मशाल चॅनलच्या माध्यमातून रोजगार हमी योजनेमध्ये झालेल्या कोट्यावधी रुपयांच्या भ्रष्टाचाराला वाचा फोडल्यानंतर पालघर जिल्ह्यामध्ये एकच खळबळ उडालेली आहे. जे खरं तर खरी आकडेवारी बाहेर येत नव्हती, ती सगळी आकडेवारी आम्ही लोकांसमोर ठेवली आणि प्रतिक्रिया उमटायला सुरुवात झाली. म्हणजे अनेक गावांमध्ये कामे न करताच पैसे काढले गेलेत, मजूरकरांच्या नावावर पैसे दाखवून ते पैसे परस्पर हडप केले गेलेत, कागदोपत्री मजूरकरांना काम दिल्याचं दाखवलं जात आहे, प्रत्यक्षात तसं काही घडलेलंच नाहीये. अशी अनेक प्रकरणं आता चर्चेत येऊ लागलेली आहेत. म्हणजे खरं तर खरी आकडेवारी ही समोर यायला हवी होती. अनेक ठेकेदार आणि अधिकारी हे कसे मालामाल होत आहेत हे समोर यायला हवं होतं. मात्र आता हे सगळं उघडकीस झाल्यानंतर सावरा सावर ही सुरू झालेली आहे. रोजगार हमी योजनेच्या ज्या उपजिल्हा अधिकारी आहेत त्यांनी आम्हाला माहिती द्यायला नकार दिल्यानंतर आम्ही माहितीच्या अधिकारामध्ये आता त्यांच्याकडनं माहिती मागितलेली आहे. आता अधिकृत माहिती ते कशा प्रकारे देतात त्यावर या भ्रष्टाचाराची व्याप्ती ही अवलंबून आहे. कारण आम्हाला जी कागदपत्र मिळवली, ते आम्ही जी मिळवली ती कागदपत्र आम्ही आमच्या शोध पत्रकारितेच्या माध्यमातून मिळवली आणि त्याच्यामध्ये लक्षात आलं की कोरोना काळामध्येही मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झालाय. संरक्षक भिंती असतील, सिमेंटचे रस्ते असतील, रस्त्यांची दुरुस्ती असेल, असे अनेक कामं ही न करताच बिलं काढली गेलीत आणि म्हणूनच आता चर्चेला उधाण आलेलं आहे. एकूणच सहा वर्षाचा फक्त कालावधी आपण धरला, खरं तर या योजनेला एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये सुरुवात झालेली आहे, सत्तेचाळीस वर्ष पूर्ण झालेत. त्या सत्तेचाळीस वर्षात काय घडलं हे सगळ्यांनाच माहिती आहे. म्हणजे सगळ्यात बदनाम असलेली योजना असेल तर ती रोजगार हमी योजना. म्हणजे आम्ही अनेक वेळा मशाल वृत्तपत्रामधून मृतांची लावलेली हजेरी किंवा जी लोक अस्तित्वातच नाही आहेत त्यांची नावं किंवा मतदार याद्यांमधील नावं घेऊन त्यांच्या नावावर मांडलेली हजेरी, अगदीच राजीव गांधी, राहुल गांधी, सोनिया गांधी यांचीही नावं त्या हजेरीपटावर असल्याची उदाहरणं आम्ही पुराव्यानिशी प्रकाशित केली होती. मग मागचा काळ उलटला. जेव्हा जेव्हा भ्रष्टाचार उघडकीस आला तेव्हा तेव्हा त्या योजनेमध्ये फेरबदल केले गेले. आता नव्यानेही बरेचसे फेरबदल झालेले आहेत जेणेकरून या योजनेमध्ये भ्रष्टाचार होणार नाही. मात्र राजा हुशार की चोर हुशार, या गोष्टीतल्या चोराप्रमाणे नेहमी चोरच हुशार ठरतो, तसं शासनाने कितीही नियम बदलले, कितीही कायदे केले तरी लुटारू ठेकेदार आणि भ्रष्ट अधिकारी त्याच्यातून मार्ग काढतात आणि कोट्यावधी रुपयांची माया कमावतात, हे आतापर्यंत सिद्ध झालंय. म्हणजे फक्त मागची सहा वर्ष जरी आपण धरली, म्हणजे चालू सहावं वर्ष आणि मागची पाच वर्ष जरी धरली तरी या सहा वर्षामध्ये इथे कोट्यावधी रुपयांचा घोटाळा झालेला आहे. आणि म्हणून या सहा वर्षातील कामांची चौकशी एस I T मार्फत करावी अशी मागणी आम्ही केलेली आहे. खरं तर महाराष्ट्र राज्यामध्ये रोजगार हमी कायदा हा एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये अस्तित्वात आला. सत्तेचाळीस वर्षामध्ये मोठ्या प्रमाणावर ही योजना लुटली गेली. ज्यांच्यासाठी ही योजना बनवली गेली होती त्यांच्या जीवनमानामध्ये कुठल्याही प्रकारचा फरक पडलेला नाही. म्हणजे खरं तर या योजनेचा हेतू असा होता की स्थायी स्वरूपाची मालमत्ता निर्माण करून लोकांच्या जीवनमानाचा दर्जा उंचवणं. जे कायद्यामध्ये लिहिलेलं आहे की लोकांच्या जीवनमानाचा दर्जा हा उंचवला पाहिजे, मात्र तो दर्जा ठेकेदारांचा हजारो पटीने उंचावला, तेवढ्याच पटीने तो अधिकाऱ्यांचाही उंचावला. मात्र ज्यांच्यासाठी ही योजना आणली ते आहे तिथेच आहेत. म्हणजे सातत्याने रोजगार हमी योजनेमधली प्रकरणं ही उघडकीस येत आहेत, नवनवीन बदल केले जात आहेत आणि तरी सुद्धा तेच प्रकार वारंवार होत आहेत. याचं कारण अधिकारी आणि ठेकेदार यांची मिलीभगत आहे आणि लोकप्रतिनिधींचं या योजनेकडे फारसं लक्ष नाहीये. खरं तर पालघर हा खूप एक छोटासा जिल्हा आहे. म्हणजे एक लाख पंचवीस हजार एवढे जॉब कार्ड धारक आहेत, तर सगळेच काम करतात अशातला भाग नाही आहे. म्हणजे साधारणतः चाळीस पन्नास हजार मजूरकर हे काम करत असतील, त्याच्यापेक्षा जे जास्त दाखवले जात असतील हा भाग वेगळा. तर सहा वर्षामध्ये एकूण आकडा आहे आठशे अठ्ठ्याऐंशी कोटी सहासष्ट लाख रुपये या योजनेवर खर्च झालेले आहेत. म्हणजे साधारणतः नऊशे कोटी रुपये हे एका छोट्याशा जिल्ह्यातील मजूरकरांच्या घरामध्ये गेलेले आहेत. म्हणजे जी एक लाख पंचवीस हजार जॉब कार्ड आहेत तेवढ्यांच्या जरी घरात गेला आपण समजू तरी एवढ्या मोठ्या प्रमाणावर ही रक्कम जर गेली असेल तर त्यांचं जीवनमान उंचावलं पाहिजे. ज्यासाठी ही योजना बनवली गेली ते स्थलांतर रोखलं गेलं पाहिजे, कुपोषण थांबलं पाहिजे. मात्र यापैकी काहीही घडलं नाही. म्हणजे आजही लोक या जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यामध्ये वीट भट्टीवर रेती काढण्यासाठी किंवा इतर कामांसाठी जातात. त्याचं कारण असं आहे की ही योजना प्रामाणिकपणे राबवली जात नाही. म्हणजे खरं तर या योजनेचा स्पष्ट हेतू होता की मागेल त्याला मागेल तिथे काम.
जर मजूरकराला त्याच्याच गावामध्ये काम मिळालं, तो जे मागतोय तेच मिळालं, तर तो स्थलांतर कशाला करेल? पण ज्या अर्थी स्थलांतर थांबलेलं नाही, कुपोषणाचा रेशो कमी झालेला नाही, त्या अर्थी ही योजना पालघर जिल्ह्यामध्ये भ्रष्टाचाराच्या जंजाळात अडकल्याचं स्पष्ट दिसतंय. ही योजना जर प्रामाणिकपणे राबवली गेली तर खूप छोटा जिल्हा आहे, या जिल्ह्यातील प्रत्येक मजूरकराच्या खात्यावर पैसे जातील, त्याच्या घरामध्ये पैसे जातील आणि साहजिकच त्याची आर्थिक प्रगती होईल. म्हणजे आजही जव्हार मोखाड्यासारख्या भागामध्ये खायला मिळालं नाही, मुलांना कसं पोसायचं सांभाळायचं हा प्रश्न पडला, म्हणून महिला आत्महत्या करतायत, पुरुष फाशी घेतायत आणि त्याच जिल्ह्याचा रोजगार हमीवरचा खर्च हा आठशे अठ्ठ्याऐंशी कोटींपेक्षा जास्त आहे. ही एक योजना झाली. कुपोषण रोखण्यासाठी, स्थलांतर रोखण्यासाठी अशा अब्जावधी रुपयांच्या योजना आल्या, कोट्यावधी रुपये विकास कामांवर खर्च झाले. प्रत्यक्षामध्ये ही विकास कामं कुठेही दिसत नाहीयेत. ठेकेदारांच्या माड्या, बंगले, गाड्या हे सगळं वाढताना दिसतंय. अधिकारीही कोट्याच्या कोटी उड्डाणे घेत आहेत. मात्र जे मजूरकर रोजगार हमीसाठी लायक आहेत, त्यांच्या घरामध्ये तो पैसा जायला हवा, तिथे मात्र तो जाताना दिसत नाही, तर तो अधिकाऱ्यांच्या आणि लुटारू ठेकेदारांच्या घशामध्ये जातोय. आणि हे सगळं थांबवण्यासाठी आता या रोजगार हमी योजनेची एस आय टी मार्फत चौकशी करणं गरजेचं आहे. आपण जर मागच्या सहा वर्षाची आकडेवारी बघितली तर दोन हजार एकोणीस दोन हजार वीस मध्ये अडसष्ट कोटी आठ लाख रुपये एवढे खर्च झाले होते. दोन हजार वीस एकवीस ला कोरोना आला. कोरोना काळामध्ये पूर्णतः व्यवहार ठप्प होते, सगळी कामं ठप्प होती आणि तरीही वीस एकवीस मध्ये चक्क एकशे अडतीस कोटी चोपन्न लाख रुपये एवढा खर्च हा रोजगार हमी योजनेवर तीन चार तालुक्यांमध्ये झालेला आहे. पुन्हा एकवीस बावीसला कोरोना होता, त्यावेळेस तो आकडा आणखीन वाढला, तो गेला दोनशे तेवीस कोटी चौऱ्याण्णव लाख. म्हणजे कोरोनाच्या दोन वर्षांमध्येच तीनशे बासष्ट कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपये हे काढले गेले. म्हणजे मंत्रालयातून ते मंजुरी केले गेले. मागच्या वेळेस आम्ही सांगितलं की मंत्रालयामध्ये काम मंजूर करताना पैसे घेतले जातात, काम पूर्ण झाल्यानंतर निधी आणण्यासाठी पैसे घेतले जातात. सरासरी बारा ते तेरा टक्के रक्कम घेऊन ती मंजूर केली जातात कामं. तर साहजिकच मंत्रालयामधूनच भ्रष्टाचार सुरू असल्याने खालीही ती टक्केवारीचं वाटप होत आहे आणि त्याच्यानंतर कुठल्याही प्रकारचं काम न देता जवळपास सत्तर टक्के निधी हा हडप केला जातो. म्हणजे तीस टक्के ही कामं केली जातात, दिली जातात, प्रत्यक्ष मजूरकरांना ती कामं मिळतात. आता सत्तर टक्के निधी हा त्याच्यामधला हडप केला जातो. कोरोना काळात तोच प्रकार झाला आहे. तीनशे बासष्ट पॉईंट अठ्ठेचाळीस कोटी रुपये हे कोरोना काळामध्ये काढले गेलेले आहेत. दोन हजार बावीस तेवीस मध्ये एकशे शहाऐंशी कोटी शहाऐंशी लाख रुपये एवढा खर्च दाखवला गेलेला आहे. मागच्या वर्षी दोन हजार तेवीस चोवीस ला हा खर्च दोनशे कोटी अडतीस लाख रुपये आहे. आणि आता चालू वर्षामध्ये म्हणजे ह्या मार्च पासून तर ऑगस्ट पर्यंतचा खर्च हा सत्तर कोटी चौदा लाख रुपये. आता एवढ्या मोठ्या प्रमाणावर प्रत्येक तालुक्यामध्ये पैसे येत असताना अजूनही मजूरकरांच्या घरातली चूल पेटत नाहीये, त्यांना स्थलांतर करावं लागतंय आणि गरोदर मातांना खायला मिळत नाही चांगलं, म्हणून मुलं कुपोषित जन्माला येतात आणि ती कुपोषितच मरतात. ही या जिल्ह्याची वस्तुस्थिती आहे. म्हणजे आम्ही जे आकडेवारी काढले त्याच्यामध्ये आठशे अठ्ठ्याऐंशी कोटी सहासष्ट लाख रुपये हे खर्च झाल्याचं दाखवलंय. या सगळ्या खर्चावर आमचा आक्षेप आहे. किमान कोरोना काळात तरी हे तीनशे बासष्ट कोटी कसे काढले गेले, कसा खर्च केला गेला, हे पारदर्शकपणे या जिल्ह्यातील जनतेला सांगायला हवं. कारण हा पैसा येथील जनतेच्या हातात जर गेला असता तर त्या योजनेमध्ये सांगितल्याप्रमाणे त्यांचं जीवनमान उंचावलं असतं, स्थलांतर थांबलं असतं, कुपोषण बंद झालं असतं. म्हणजे प्रत्येक मजूरकराला शंभर दिवस काम देणं हे कंपल्सरी आहे या योजनेमध्ये. ज्या मजूरकराला शंभर दिवस रेग्युलर काम मिळेल तो मजूरकर कुठल्याही जिल्ह्यामध्ये वीट भट्टीवर किंवा जिथे कठीण कामं आहेत तिथे तो जाणार नाही. आणि म्हणूनच या योजनेकडे आता संशयास्पदरित्या पाहिलं जातं. मागील त्याला काम आणि हवं ते काम ही योजना शासनाने जी आखली ती खास करून इथे जास्त प्रमाणावर आदिवासी बांधव आहेत, मजूरकर आहेत, त्या जिल्ह्यांसाठी ही राबवली गेली. मात्र ती योजना भ्रष्ट अधिकारी आणि लुटारू ठेकेदार यांच्यासाठी वरदान ठरलेली आहे. आणि म्हणूनच गेल्या सहा वर्षामध्ये जे नऊशे कोटी रुपये खर्च झालेले आहेत त्याची चौकशी ही एस आय टी मार्फत व्हावी अशी आमची मागणी आहे.